मित्रांनो, हा सदर माझा समोरचा डेअरी फार्म आहे. हा डेअरी फार्म चालवण्यासाठी रस्ता आवश्यक आहे. 2023ला रस्ता मंजूर झाला आहे, पण ग्रामपंचायतच्या नाकर्तेपणामुळं आणि अकार्यक्षमपणामुळं अजूनही हा रस्ता झाला नाही. मी आता तात्पुरता पूल केलेला आहे आणि तो स्वखर्चाने केलेला आहे. सर्व लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना माहीत राहावं, अमित देशमुखांचे कार्यकर्ते कसे वागतात, काँग्रेसचे कार्यकर्ते कसे वागतात हे माहिती व्हावं म्हणून हा सदर व्हिडिओ मी प्रसारित करत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बाबू हनुमंतराव खंदाडे. हा पूल मी माझ्या शेतात स्वतः जाण्यासाठी स्वखर्चाने तयार करून घेतलेला आहे. या पुलाचा फायदा प्रचंड प्रमाणात या भागातील शेतकऱ्यांना होणार आहे. हे बघा, कॅनल आहे बाजूला, हे कॅनलमधून पाणी येतं. अशा पद्धतीनं पाणी इथल्या पुलामधून बाहेर पडतं आणि पुढे हे नालेला जाऊन मिसळतं. मी स्वतः डेअरी फार्म चालू केलेला आहे आणि हा डेअरी फार्म चालू करत असताना मला स्वतःला अडचण झाली. सरकारला, स्थानिक स्वराज्य संस्थेला अनेक वेळा विनंत्या केल्या, पण सूडबुद्धीच्या राजकारणापोटी काही लोकांनी मुद्दामहून विरोध केला. पैसे निधी उपलब्ध असताना सुद्धा सदरील पूल रस्ता होऊ नये यासाठी सन्माननीय अमित देशमुख आमदार यांचे कार्यकर्ते जे आहेत गंगापूरचे काँग्रेसचे कार्यकर्ते, यांनी या ठिकाणी विरोध केलेला आहे. आमचे लातूर शहराचे जे स्थानिकचे आमदार आहेत अमित देशमुख यांचे काही कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते, त्यांच्याकडे ग्रामपंचायत आहे. ह्या लोकांनी ह्या भागातील सर्व शेतकऱ्यांना रस्ता व्हावा म्हणून प्रयत्न केलेला नाही. उलट सरकारने 2 वर्षाखाली रस्ता मंजूर केला होता, पण सदरील रस्ता न होऊ देण्याचं पाप या अमित देशमुखच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, ह्या पुलासाठी साधारणपणे मी 50 ते 70 हजार रुपये स्वतःचे होऊन खर्च केलेले आहेत आणि अनेक अडचणी आहेत अशा. ह्या अडचणीवर मात करत तर आम्ही संघर्ष करत तर मी शेती, माझा व्यवसाय हा करणारच आहे, पण अशी शेतकऱ्यांची अडवणूक करणाऱ्या लोकांना धडा शिकवला पाहिजे आणि अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी मतदारांनी सुद्धा जागृत झालं पाहिजे. कारण एखादा माणूस व्यवसाय करत असताना, काही करत असताना अडचणी येत असतात, पण स्थानिक राजकारणामध्ये नीचपणा दाखवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. शेतकऱ्यासंग गद्दारी केलेली आहे. एक प्रकारचे हा देशद्रोहच आहे. माझं अमित देशमुखांना आव्हान आहे, अशा कार्यकर्त्यांना आपण काँग्रेस पक्षात ठेवू नये आणि ठेवायचं असेल तर अशा कार्यकर्त्यांना कारवाई करणं अपेक्षित आहे.